मला ज्या वेळेला पोलीस स्टेशनमधनं सोडलं तेव्हापासून माझा जीव असा झाला होता मी कधी जातो आणि तुम्हाला सगळ्यांना भेटतो मनापासून आभार मानतो आपण जी काही के का, के सुरुवात केली होती मराठी आपल्या एका मराठी एकीकरण समिती मनसे आपण सगळ्यांनी सर्वच पक्ष उभा ठरा सगळ्यांनी मिळून आपण जी सुरुवात केली होती त्या सुरुवातीला यश आलं पोलिसांनी कितीही धडपशाही केली आज सकाळपासून जवळजवळ दीड हजार आपल्या पदाधिकाऱ्यांना अटक केल्याच्या नंतरही तुम्ही सगळेजण एवढ्या मोठ्या संख्येने उतरलात आता असं पकडूया जर आपल्या कोणाला पकडलं नसतं आणि हा मोर्चा सुरळीत पार पडला असता मी खात्रीने सांगतो हा मोर्चा किमान पन्नास हजार लोकांचा झाला असता अशीच एकजूट आपण मराठी माणसासाठी दाखवूया आज तुम्ही जे केलं खूप महत्वाचं होतं मी नेहमी मागच्या पाच सहा दिवसापासून घटना जेव्हा घडली तेव्हापासून आमची काही चर्चा झाली की आज एकाने मोर्चा काढला उद्या दुसरे मोर्चा काढले असते आणि इथला जो एक आमदार आहे मराठी माणूस बारा पंधरा टक्के आहे एक चेता येतो की ह्याच्या पुढे आमच्या नादाला लागायचं मराठी माणूस कोणाला ऐकणार